नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन, भूषण महाजन या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध विषयांवर चिंतन करत असतो. तर आजचा विषय असा आहे की दोष लोकांकडे दुर्लक्ष करा. लोकांचं कामच आहे तुम्हाला दोष देणे, दोष लावणे, दोषास्पद बोलणे. आपण आपलं कार्य करा, लोक तुम्हाला दोषाने दोष देत राहतील, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. लोक दोष का देतात त्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. तो दोष पाहुणी दूषणे देती, सुधाराची रीत झाकुनी. लोक तुमच्यामध्ये असणारे दोष आधी बघतात आणि दोष पाहिल्यानंतर तुम्हाला दूषण म्हणजे वाईट बोलतातही. का बोलतात? तर दोष देत असतात आणि दोष दिल्यानंतर दूषणे देतात. आणि दूषणे जरी देत असतील आपण दुर्लक्ष करावं, कारण दूषण दिल्यानंतर ते काय करतात तर सुधाराची रीत झाकुनी. त्या दोषामध्ये सुधार कसा करावा, काय केल्याने ते दोष जातील हे मात्र सांगणार नाही. त्यांचं काम फक्त दोष देणं आहे, सुधार कसा होणार यावर तुम्हाला कधीच सांगणार नाही. म्हणून लोकांकडे दुर्लक्ष करा आणि आपलं काम करा. सुधारणी दोष त्या जनांचे उत्तम रीतीचा बोध देऊन. व्यक्तीमध्ये दोष आहेत, त्यामध्ये सुधार व्हावा यासाठी काहीही सांगणार नाही. उत्तम रीतीचा बोध न देऊन, उत्तम रीतीचा बोध देणार नाही, दोषावर उपाय सांगणार नाही, दोषच देतील. म्हणून लोकांकडे दुर्लक्ष करा. आणि हे दूषण देताना काय करतात तर दूषण देऊनही अपमान करी. दूषण देतात, दोष लावून अपमान करत असतात आणि सुधाराचे गुपित राखून ठेवी. अपमान हवा तसा करतात, कारण दोष आहेत, पण त्या दोषांमध्ये परिमार्जन काय, त्यावर उपाय काय, त्यावर काय केल्याने सुधार होऊ शकतो, ते गुपित जे असतं ते त्यांना माहिती जरी असलं तरी सांगणार नाही, ते राखूनच ठेवतील. म्हणून लोकांकडे दुर्लक्ष करा आणि आपलं काम करा. लोक सुधाराची रीत सांगणार नाही, समोरच्याचं कल्याण होतंय ही भावना ज्या कर्मात आहे तेच गुप्त ठेवतील, मात्र दोष आणि दोष मुक्तकंठाने देतील. हे लोकांचं काम असतं. म्हणून आपलं काम करा, लोकांकडे दुर्लक्ष करा. दोष कळो येता द्या उपाय. तुम्हाला दोष कळतोय मग त्यावर उपाय द्या. तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही हास्य चेष्टा मस्करी करू नका, पण लोक उपाय न देता त्यावरती विनोद करतील, चेष्टा करतील, त्या गोष्टी करत असतात. म्हणून लोकांकडे आपण दुर्लक्ष करायचं असतं. आणि त्याची प्रवृत्तीच जर दोष देणारी असेल तर त्यामध्ये सुधार होऊन तो व्यक्ती चांगल्या प्रकारे वागेल असे अपेक्षा पण आपण ठेवू नये, कारण लोक दोष देण्याचं स्वभाव गुण मनुष्यवृत्ती, प्रत्येकाचा व्यक्तीचा स्वभाव गुणधर्म आणि दोष देणं असाच स्वभाव असेल तर त्या व्यक्तीची वृत्ती बदलणं अशक्य असतं. तो दोषच देणार, त्यावर उपाय मात्र सांगणार नाही.
समजून घेणे प्रगतीचे. मग आपण अशा व्यक्तीला समजून घ्यायचं की जी जी व्यक्ती फक्त दोषारोपणच करणार आहे, उपायाची रीत झाकून ठेवी, उपाय सांगणार नाही, अशा व्यक्तींपासून आपण सावध राहिलं पाहिजे. कारण लोकांचं कार्य इतकंच असतं की दोष पाहुणी दूषणे देती आणि सुधाराची रीत झाकून ठेवी. सुधार कसा होईल, समोरच्याचं कल्याण कसं होईल, त्यातून मार्ग कसा निघेल, त्या दोषावर उपाय काय, हे जरी माहीत असलं तरी ते तुम्हाला सांगणार नाही आणि दूषणे मात्र मुक्त कंठाने देतील. म्हणून लोकांकडे दुर्लक्ष करा आणि आपलं कार्य, आपलं कर्म यावर लक्ष केंद्रित करा. याविषयी आपण चिंतन केलं. हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की चॅनलला प्रतिसाद द्या. धन्यवाद.